कोर्टाने अजितदादांना फटकारलं. शरद पवारांचा अजितदादांना मोठा धक्का. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशाचे पालन अजित पवार गटाने कुठल्याही वृत्तपत्रातून केलेले नाही. उलट निवडणूक प्रचार सुरू झाल्यावर न्यायालयाच्या आदेशातील शेवटची ओळ वगळण्याची मागणी करणारा अर्ज दाखल करून अजित पवार गटाने आदेशाची थट्टा उडवली आहे, अशी तक्रार शरद पवार गटाच्या वतीने ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी सर्वोच्च न्यायालयात केली. त्यावर सुनावणी घेत अजित पवार गटाला कोर्टाने चांगलेच फटकारले आहे. यावरून आता शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. घड्याळ चिन्हाविषयी दिलेल्या अंतिम आदेशाची पायमल्ली करण्याच्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली जाईल असे कोर्टाने म्हणत अजित पवार गटाला चांगलेच फटकारले. त्यावर घड्याळ चिन्हाचा वाद न्यायप्रविष्ट असून अंतिम निर्णय सर्वोच्च न्यायालय घेईल असा स्पष्ट उल्लेख प्रचार साहित्याच्या करण्याच्या सज्जडदम अजितदादा मित्रमंडळाला दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार रोहित पवारांनी मानले आहे. यातच आता अजितदादा मित्रमंडळाने आता नवीन टॅगलाईन वापरावी असे म्हणत घड्याळ तात्पुरतं आणि वेळ वाईट असे म्हणत रोहित पवारांनी अजितदादा गटाला डिचवलं आहे. दरम्यान एकोणीस मार्चच्या आदेशानंतर अजित पवार गटाने आतापर्यंत किती जाहिराती प्रसिद्ध केला आणि त्यातील मजकूर काय होता याचा तपशील सादर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. याबद्दल तुमचे मत काय कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच रोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.